नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रहो, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलिसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मात्र Mumbai police दलात पोलिसांची तब्बल बारा हजार आठशे नव्याण्णव पदं रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे. सदर बाब ही आर टी आयच्या माध्यमातून उघड झालेली आहे. सुप्रसिद्ध माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांनी Mumbai police आयुक्तालयात माहिती अधिकार अर्ज दाखल केला होता. यामध्ये त्यांनी Mumbai police दलात सध्या मंजूर असलेली पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे यांची माहिती मागवली होती. Mumbai police आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस आयुक्त विनोद कांबळे यांनी त्यांना तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. ती आकडेवारी आज आपण पाहणार आहोत. Mumbai police दलात एकूण मंजूर पदं आहेत एकावन्न हजार तीनशे आठ, यापैकी कार्यरत पदं आहेत अडतीस हजार चारशे नऊ आणि रिक्त पदं आहेत बारा हजार आठशे नव्याण्णव. यामध्ये सर्वात जास्त रिक्त पदं ही पोलीस शिपायांची आहेत. आता पदनिहाय आपण याचा आढावा घेणार आहोत. पोलीस शिपायांची मंजूर पदे आहे अठ्ठावीस हजार नऊशे अडतीस, कार्यरत पदे सतरा हजार आठशे तेवीस आणि रिक्त पदं आहेत अकरा हजार एकशे पंधरा. पोलीस उपनिरीक्षकांची मंजूर पदे तीन हजार पाचशे त्रेचाळीस, कार्यरत पदे दोन हजार तीनशे अठरा, रिक्त पदं एक हजार दोनशे पंचवीस. पोलीस निरीक्षकांची मंजूर पदं एक हजार नव्वद, कार्यरत पदं नऊशे सत्याहत्तर आणि रिक्त पदं तीनशे तेरा. सहाय्यक पोलीस आयुक्तांची मंजूर पदं एकशे एक्केचाळीस आणि रिक्त पदं एकोणतीस. पोलीस उपायुक्त मंजूर पदं त्रेचाळीस, कार्यरत पदं एकोणचाळीस, रिक्त पदं चार. अप्पर पोलीस आयुक्त मंजूर पदं बारा आणि रिक्त पदं ही एक. त्यानंतर निवासस्थानांचा जर आढावा घेतला तर मुंबईत एकंदरीत पोलिसांचं संख्याबळ आहे बत्तीस हजार एकशे एकवीस, त्यापैकी चोवीस हजार नऊशे शहाण्णव जणांना घरे मिळालेली आहेत, तर सात हजार एकशे पंचवीस पोलीस हे अद्याप हक्काच्या घरापासून वंचित आहेत. आता महाराष्ट्र राज्याचा जर आढावा घेतला तर महाराष्ट्र पोलिसात तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस इतकी पदं रिक्त आहेत. महाराष्ट्र पोलीस दलात एकूण मंजूर पदं आहेत दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ, त्यापैकी कार्यरत पदं आहेत एक लाख सत्याऐंशी हजार नऊशे एकतीस, तर रिक्त पदांची संख्या आहे तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस, म्हणजेच एक लाख लोकसंख्येमागे फक्त एकशे एकोणसत्तर पोलीस इतकं हे प्रमाण आहे. त्यानंतर महिला पोलिसांची देखील वाढ होणं गरजेचं आहे. महाराष्ट्र पोलीस दलात महिलांचं संख्याबळ हे एकतीस हजार दोनशे तेवीस आहे, म्हणजे महिलांचं प्रमाण हे सोळा टक्के आहे. नागरी हक्क संरक्षण विभागात पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस अंमलदार यांची एकूण तीनशे अठ्ठ्याण्णव पदं मंजूर आहेत, त्यापैकी तीनशे चौऱ्याऐंशी कार्यरत आहेत, तर चौदा पदं रिक्त आहेत. या पदांमध्ये पोलीस अधीक्षक तीन, पोलीस उपअधीक्षक चार, पोलीस अंमलदार सात इतकी पदं रिक्त आहेत.
राज्यात पोलीस अधिकाऱ्यांचं एकंदरीत संख्याबळ हे दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ आहे. त्यापैकी निवासस्थानांचा जर विचार केला तर त्यापैकी त्र्याऐंशी हजार सहाशे अठरा जणांना निवासस्थानं मिळालेली आहेत, तर एकाहत्तर हजार आठशे चोवीस पोलिसांना अद्याप निवासस्थानं मिळालेली नाहीत. मित्रहो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.